गणेशजी.
जे आपल्याला सूट होत नाही ना, ते घालायचंच नाही कधी, बरोबर नाही का?
जे आपल्याला सूट होत नाही मनीषा, ते नाही घालायचं. काहून घालायला?
Hello, good morning. तर चला, आता गणेशजीला मिठीत घेऊन कॅमेऱ्यासमोर मी किस करणार आहे. कारण कसं आहे, आमचं वय आहे आणि आम्ही आमच्या घरात घेतो. आता ते तुमच्यावर आहे, तुम्हाला पाहायचं आहे की सोडून द्यायचं आहे, बरोबर? तर माझं होतं फोटोशूट आणि मला भरपूर कॉमेंट्स येतात, तू SC आहे, तू NT आहे की तू काय आहे, तू कोणत्या जाती धर्माची आहे, काय काय लोक किती म्हणजे कुसकटलेली बुद्धी आहे अजूनही लोकांची, तेच कळत नाही.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर कसे आहे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर आता सगळ्यात पहिले तुमच्या एका प्रश्नाचं उत्तर की स्वरा कुठं असते? तर माझ्या स्वरावर काही लोकांनी चुकीचे आणि खोटे आरोप लावले होते आणि तिच्यावर रोस्ट व्हिडिओ बनवले होते आणि त्याच्यावर मी कायदेशीर कारवाई केलेली आहे. ते प्रोसिजर पोलीस तपास चालू आहे. तर 10-10 वेळा मला तेच प्रश्न विचारायचे नाही की मुलगी व्हिडिओमध्ये का येत नाही. त्याच्यामुळे माझ्या मुलीचं प्रोटेक्शन हे माझं काम आहे. तर माझ्या मुलीला मी व्हिडिओमध्ये घेणार नाही आणि मी तुमची बांधील पण नाही की मुलांना सोडून तू नवऱ्यासोबत काय मिठीत घेते, हे करते, ते करते. माझा नवरा आहे, माझं घर आहे, माझं मोबाईल आहे आणि माझं नेट आहे. आणि जर तुम्हाला एवढंच टोचते ना, तर यूट्यूबवर आणि त्याच्यानंतर आपल्या याला बघा, काय म्हणतो आपण, जेव्हा आपण TV serial बघतो ना, त्याच्यात बघा किती वाईट वाईट ॲड येतात. पॅड्सच्या येतात, गर्भनिरोधकच्या येतात, त्या पण ॲड तुम्ही बंद करा ना. कारण तुम्ही एखादी मालिका मुलांसमोर बघता तर एकदम पॅडची ॲड येते, अजून कोणत्या कोणत्या प्रोडक्टची ॲड येते, तेव्हा तुम्ही काय करता? आणि माझे मुलं तर मोबाईल पण बघत नाही. आमचे जर TV चालू असली ना, तर आमच्या इथं फक्त स्वामी भक्तीचे गाणे आणि कार्टून एवढंच लागते आणि मोबाईल तर मी माझ्या मुलांना अजिबात देत नाही. तर असो, तर आज आमचा फोटोशूट होता आणि मी सांगून देते मी की कुणबी समाजाची आहे आणि मनीषा SC समाजाची आहे. तर तुम्हाला काय घेणं देणं आहे? तुम्ही जात पाहून व्हिडिओ बघता का? तुम्ही जात पाहून लाईक फॉलो करत असाल तर असे लोक मला नको आहेत. कारण तुम्हाला माहीत आहे, आपले थोर पुरुष हे जातीसाठी कधीच लढले नाही, ते सर्वांसाठी लढले. त्याच्यामुळे मला जात पात धर्म याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. मला तिचा स्वभाव आवडला, तिला माझा स्वभाव आवडला आणि आमची मैत्री झाली. तर इथं मनीषा आली तेव्हापासून खरंच खूप कामं करते आणि आम्ही प्रँक व्हिडिओ पण करतो, भरपूर व्हिडिओ करतो, भरपूर मजाक मस्ती करतो. आणि कसं आहे, आपल्या फॅमिलीसोबत आपण नेहमी व्हिडिओ काढतो, टाईम स्पेंड करतो, परंतु मैत्रिणीसोबतसुद्धा एखादा वेळ घालवायला हवा. तर त्याच्यानंतर इथं मनीषाने पटापट आवरून घेतलं होतं सर्व आणि मी स्वराजची आंघोळ वगैरे करून दिली, घर आवरलं, घर क्लिनिंग केलं आणि मनीषाने तोपर्यंत गरमागरम स्वयंपाक केला.
या हत्तीले मारा लागते, जेवणच करत नाही हा, बरोबर ना? हा, जेवण करत जा म्हणा.
हा, असं मारा लागते, असं मारा लागते, जेवण करत नाही.
नाही बाबा, मी कपडे वाळू घालतो, चल.
आणि तिने स्वयंपाक करेपर्यंत मी स्वराजची आंघोळ वगैरे त्याच्यानंतर कपडे वगैरे वॉश करून घेतले आणि ते वाळू घालायला गेली. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, जेव्हा हां मी मान्य करते, मी माझ्या नवऱ्याला भांडणं झाले होते तेव्हा भरपूर बोलली होती. मी काय कोणी पण बोलते, कसं आहे माझ्या ठिकाणी स्वतःला जरा ठेवून बघा की तुमचा नवरा जर तुमच्यासोबत नसता, एवढं तुमच्या घरामागं भाड्याच्या घरात तुम्ही असता, दोन मुलांची तुम्हाला जबाबदारी असती, तर तुम्ही काय केलं असतं? कसं आहे, म्हणणं सोपी आहे, करणं खूप कठीण असते. आणि मी अशीच आहे, मला जेव्हा जो व्यक्ती खटकतो त्याला मी डायरेक्ट तोंडावर बोलते, मी मागं त्याच्या नावाने खडे फोडत बसत नाही. आणि जर माझी चुकी असली तर डायरेक्ट मी माफी पण मागते आणि समोरचा जर माघार घ्यायला तयार नसला तर मी स्वतः त्याच्यासोबत बोलणं बंद करते. माझा स्वभाव रोखठोक असाच आहे, पटलं तर घ्या, नाही पटलं तर सोडून द्या. तर असो, तर आता इथं फोटोशूटला आम्हाला जायचं होतं म्हणून पटापट तयारी करायची होती. तर मनीषाने माझा मेकअप म्हणजे तिनेच मला नऊवारी वगैरे वेअर करून दिली होती आणि नऊवारी वेअर झाल्यानंतर तिने माझा मेकअपसुद्धा करून दिला होता. परंतु मेकअपवाले दादा एवढे म्हणजे फोटोशूटवाले दादा एवढे ओरडत होते, कारण की आम्ही त्यांना टायमिंग 3चा दिला होता आणि आम्हाला आवरायला, जेवण करायला, घरचे कामं करायला भरपूर उशीर झाला होता. त्याच्यात आम्ही कालच वॉटर पार्कला जाऊन आलो होतो, त्याच्यामुळे आमचं लवकर आवरलंच नाही. तरीसुद्धा आम्ही मेकअप घरीच केला. मग आमच्या इथं बौद्ध विहार आहे, तर तिथं आम्ही गेलो. तिथं अगोदर थोडासा फोटोशूट केला, एक दोन रील्स काढल्या, परंतु माझ्याकडे फेटा नव्हता आणि वेळेवर मग आम्ही फेटा वगैरे बांधायला गेलो, तर तिथंसुद्धा गणेशजी मला भरपूर ओरडले आणि फोटोशूटवाले दादा पण ओरडत होते, ऑटोवाले दादा पण ओरडत होते. कारण कसं आहे, सर्वांना टायमिंग मी 3चा दिला होता, परंतु कालच आम्ही गावावरून आलो होतो, त्याच्यामुळे भरपूर सारे कपडे धुवायचे होते आणि तरी पण मनीषा होती, तरी पण आम्हाला शेवटी उशीरच झाला. कारण आता मनीषा असल्यामुळे मी गणेशजीला काही कामं वगैरे सांगत नसते, फक्त स्वराजला जेवण वगैरे एवढंच ते करतात, बाकी कामं मीच करते. आणि घरी कोणी नसलं तेव्हा ते मला सर्व कामात मदत करू लागतात. आता तर ते जॉबवर जातील तर मलाच कळत नाही आहे की आवरणं वगैरे कसं करायचं, कारण आता सवय पडली ना त्यांच्यासोबत कामं वगैरे करायची. तर फेटा वगैरे बांधून घेतला आणि आता आम्ही शेवटी त्या स्पॉटसाठी निघालो. आता
हे बघा, आमचे फोटोग्राफरशी भेटा पहिले, सगळ्यात पहिले हे आमचे फोटोग्राफर आहेत. हां पाव दादा, हे तोळा लागेल काय की बस आहे एवढं?
चालते ना, पण हे त्याचा दांडा बाणा मॅच करू. हो, पण मग मी कसं काय देऊ, कसं कसं देऊ?
व्हॉट्सअपवर नाही करून घेऊया.
पण पेएबल असतो. हा? पेएबल.
ते पण म्हणजे
म्हणजे पैसे द्यावा लागतात.
पैसे द्यायला लागेल ना.
हा ना, हा ना.
तर आज आम्ही शिवकन्या भीमकन्या मस्तपैकी असा एक फोटोशूट करणार आहोत.
ठीक काळ्या घालतात ना. हो, नाही.
जय भीम.
जय शिवराय. तर आम्ही फोटोशूट करणार आहोत. तर इथं गणेशजीच्या हातात बघू शकता तुम्ही.
भाऊजी, कापन लवकर एका झटक्यात लाट मारून.
का ते तर कापतो मी, पण एवढाच कापू काय?
हा हो, तेवढाच.
तेवढाच
बरोबर.
हे पण इथून इथून घे जा लाट.
ते बी काढतो बरोबर.
घे.
ते नाही तर मग पकड.
झेंडा लावून ठेव. तर गणेशजी करत आहेत झेंडा लावायची व्यवस्था आणि तुम्ही बघू शकता आपला क्यूट क्यूट स्वराज झोपलेला आहे.
तर आमचा फोटोशूट असतानाच एक दादा तिथून जात होता, तर त्या दादांनीसुद्धा त्याच्या गाडीवर थोडेसे फोटोशूट वगैरे करायला लावला आमच्या फोटोग्राफरला. मग त्या दादांना आम्ही म्हटलं की ओके करून घ्या आणि आम्हीसुद्धा त्या दादाच्या गाडीवर मस्त झेंडा वगैरे घेऊन गाडीवर वगैरे बसून असा असा एक शिव आणि भीमकन्या असा आमचा थीम होती आणि भरपूर रील्स काढल्या, कारण आता 19 फेब्रुवारी पण येणार आहे, त्याच्यानंतर 14 एप्रिल पण येणार आहे. तर आम्ही फोटोशूट केला आणि भरपूर रील्स पण काढून ठेवल्या, कारण आम्हाला ही झंझटच नको, तुझी कास्ट कोणती आहे, तुझी कास्ट कोण काय. आणि जर जात पाहून तुम्ही फॉलो करत असाल, लाईक करत असाल तर ते काही कामाचं नाही आहे. कारण ज्या लोकांना माहीत आहे की आपले महाथोर जे थोर पुरुष होऊन गेले ना, ते जातीसाठी कधीच लढले नाही. त्यांनी जात धर्म बघितला का? प्रत्येकाच्या हक्कासाठी न्यायासाठी ते लढले. मग आपण लोक का बरं प्रत्येक व्यक्तीला जात धर्म विचारत राहतो? मी जात धर्म पाळणारी मुलगी नाही आहे. मी देवाला मानते, ती माझी श्रद्धा आहे, ती माझ्या घरापुरती आणि माझ्या उंबरठ्यापुरतीच मर्यादित आहे. मी कोणाला फोर्स करू शकत नाही की बाबा तू पण या देवाचं कर किंवा तू पण या देवावर विश्वास ठेव. श्रद्धा श्रद्धाच्या ठिकाणी आहे आणि जे म्हणजे थोर पुरुष आपल्यासाठी घेऊन गेले ते त्यांच्या ठिकाणी आहेत, कारण ते त्यांची जागा कोणीच घेऊ शकत नाही हे मला पण माहिती आहे. तर असो, तर इथं आमच्या रील्स वगैरे चालू होत्या, तर एक दोन गाडी थांबल्या आणि विचारत होते काय आहे काय आहे. तर मग आम्ही त्यांना सांगितलं की आमच्या अशा अशा पद्धतीने थीम आहे 19 फेब्रुवारी आणि 14 एप्रिलची. तर ते पण बोलले अरे वा छान. तर हे गाणं होते या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे जे गाणं आहे ना, तर ते या सॉन्गवर आम्ही ही रील्स केलेली आहे.
आमचे कैमरामैन बहुत बहुत गर्म हो चुके हैं अभी, क्योंकि बहुत <laughs> हमने बहुत लेट कर दिया और उनके उसके वजह से उनको बहुत परेशानियां झेलनी पड़ रही है, है ना भैया?
हम्म.
आ
हो, यस.
टाइम का कोई इम्पॉर्टंट नहीं है इनको, है ना?
हां, ते म्हणतात तुम्हाला टाईम is मनी समजत नाही, बरोबर? तर त्यांना बघू शकता किती म्हणजे आमच्यासाठी काय काय करावं लागत आहे. ते तरी बरं, ते सर्व सोयीने आले होते, कारण त्यांना माहीत आहे की ह्या बाया लय <laughs> काय आहेत काय आहेत <laughs>
टाइमपास.
इकडे मनीषा मॅडम बघा तयार आहेत.
हाय.
तिकडे आमचे ऑटोवाले काका बघू शकता, मस्तपैकी मोबाईल बघत आहेत बिचारे.
तुम्हा सर्वांना जय भीम.
येले आता पहिले एक गरम गरम चहा गुळाचा, सोबत एक कचोरी फ्री.
त्यांना काय होते?
अरे त्याचं स्वेटरही नाही आणलं आपण.
परंतु उशीर झाल्यानंतर खरंच आपले पण हाल होतात आणि आपल्या मुलांचे पण हाल होतात. आणि घाई गडबडीत मग मी स्वराजचं स्वेटर, टोपी आणि शॉल वगैरे घेणं विसरले. आणि नंतर मग स्वराज झोपलेला होता, तो उठला, अंधार झाला होता आणि आम्ही तिकडं म्हणजे झाड वगैरे आहे तिकडं गेलो होतो. तर तिकडे स्वराजला भरपूर अशी थंडी वाजत होती आणि गणेशजी मग मला ओरडत होते की बाबा तुला कळत नाही का की आपल्या मुलाला थंडी वगैरे वाजू शकते. परंतु मला पण कळलं होतं की हे होणार, परंतु घाईच एवढी झाली ना की मी विसरली. त्याच्यामुळे मग मला ते स्वराजचं म्हणजे बघावलं गेलं नाही की त्याला थंडी वाजत होती. म्हणून आम्ही लवकरात लवकर जे महत्त्वाचे रील्स आणि फोटो होते ना ते काढले. ते दादा बोलतही होते की अजून शूट करायचं आहे का, परंतु स्वराजकडे पाहून मग मी बोलले की नको, कारण कसं आहे कालच आम्ही पाण्यातून आलो, आज पुन्हा थंडीच, त्याच्यामुळे स्वराज आजारी पडू शकतो. तर म्हटलं पॅकअप करा, अजून पुन्हा आपल्याला रील्स, व्हिडिओ, फोटो काढता येतात, कारण ते दादा काही जास्त दूर राहत नाही, घराजवळच राहतात. फायनली मग आम्ही आलो घरी.
एवढी मोठी चप्पल घालून दिली ना मध्ये बाई गणेशजी.
जे आपल्याला सूट होत नाही ना ते घालायचंच नाही कधी, बरोबर नाही का?
जे आपल्याला सूट होत नाही मनीषा ते नाही घालायचं. काहून घालायला लावले त्या मला?
घालून पाहायचं, घालून पाहायचं.
ते काहून हिलची घालते, तिची हाईट कमी आहे.
बुटकी आहे.
नाही, हाईट कमी आहे असं नाही म्हणू शकत मी.
नाही नाही म्हणा ना, तुम्हाला शेवटी तेच म्हणायचं आहे गणेशजी.
नाही नाही, आता साग्या बी साग्याची मी तिची हाईट सारखीच आहे. साग्या हिलचा शूज घालतो, एनी टाईम शूज घालतो.
ठीक आहे.
कसा झाला मग फोटोशूट?
छान झाला.
आता मनीषाने मला उच्च ती हिलची सँडल वगैरे घालायला लावली. तर गणेशजीचं असं म्हणणं होतं आपल्याला जे शोभतं, आपण जे घालतो नेहमी तेच घालायचं, जास्त शहाणपणा करत नाही बसायचा. कारण त्यांचं पण म्हणणं बरोबर होतं की कसं आहे, मी कधीच हिलची सँडल वगैरे वापरत नाही, मी म्हणजे नॉर्मलच वापरते. तर त्यांचं असं म्हणणं होतं आपल्याला जे शोभते तेच घालायचं. तर आम्ही घरी आल्यानंतर मनीषाने अजून थोडेसे फोटो, रील्स वगैरे काढले, कारण कसं आहे असा मेकअप किंवा असं नेहमी नेहमी आपण कॉस्ट्यूम वगैरे वेअर करत नाही, त्याच्यामुळे.
मॅडमनी आज न्यू ड्रेस घातलेला आहे, बघू शकता.
ड्रेसवर छान दिसून राहिली
तोंड लप, मागं फिर.
वेणी छान दिसत आहे ड्रेस.
बघा लेकरू माझं बघा किती मोठी. घे ग आमचे शूट असा. आता एवढी झाली. नवरदेव पाहू का पुढच्या वर्षी?
नाही हो, एवढ्या लवकर नाही. नवरदेवपेक्षा महत्वाचं आहे एज्युकेशन.
एवढी झाली ना बाई, पाय ना. आणि आहे कोणत्या वर्गात?
किती मोठी दिसते.
बापा, मग तर खंबात दिसते.
पप्पासारखी.
खंबात दिसते मग. तोंड पाय कसं लपवते ते. तोंड पाय ना कसं लपवते. तोंड पाय ना कुठे आहे तिचं. पाठ दाखवतो म्हणते, मग पाठ पाहून घ्या म्हणते.
पाठ गोरी आहे ना.
अरे थांब रे यार, बस इथं.
भीता.
सीन टाकला.
हे इकडे मेकॅनिक आमचे दोन.
आणि मग मी एक रील्स बनवली. त्यांना म्हटलं, तुम्ही माझा असा फेटा बांधून द्या आणि नंतर मला गोल गोल फिरवा. तर प्रत्येक ब्लॉगर किंवा प्रत्येक रील्स स्क्रिप्टेड असतात. आणि कसं आहे, कुठं नवरा हुशार असतो तर कुठं बायको हुशार असते. त्याच्यामुळे आम्ही स्क्रिप्टेड करतो. आम्ही भांडणं केले, आम्ही जे काही केलं ते केलं, परंतु आता आम्ही चांगलं राहत आहोत, आम्हाला चांगलं राहू द्या. तुम्हाला पटत असेल तर बघा, नाही पटत असेल तर सोडून द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. बाय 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 सर्वांना. श्री स्वामी समर्थ.